20 रुपयाला एक गड्डा. चला, आता भरपूर अशा भाज्या आहे. कशी दिली मग? 25 रुपये, 25 रुपये किलो. नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावं ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता आहे ना सकाळ तर झाली आहे, तर आता इथं पोळ्या करते आणि रुचिकाला आज आहे ना डब्यासाठी बटाट्याचे पराठे दिले आहेत मी, आणि आता या दोघांना पण नाश्त्याला तेच देणार आहे मी. आणि आणि बाकीच्या पोळ्या मी करून घेते. आणि आता आहे ना मला आहे ना म्हणजे पोळ्या ते झाल्यानंतर आहे ना मी जाणार आहे भाज्या आणायला. तर इथे आहे ना भाजी मार्केट आहे आमच्या इथे मोशीला. तर मग मी आता तिथे जाणार आहे भाज्या घ्यायला, कारण की आता सोमवारपासनं ह्या दोघांची पण शाळा चालू होणार आणि मग रुचिकाचे तर टिफिन असतोच क्लासमुळे, मग तिघांना पण डब्बा द्यायचा आणि प्लस मग यांचा पण नाश्ता, मग दुपारची पण परत भाज्या आणि ते भरपूर असं लागणार. त्याच्यामुळे मग आता आहे ना भरपूर अशा भाज्या घेऊन येणार आहे मी 8 दिवसाच्या तरी. म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं तिथलं मार्केट कसं आहे, आणि फ्रेश भाज्या असल्यानंतर कोणाला घेऊशी नाही वाटणार की नाही. त्याच्यामुळे मग आहे ना पहिले आता इथलं आवरून घेते आणि मग तर मग तिथलं आहे ना मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला आता पहिले इथे ना पोळ्या करून घेते आणि मग बोलते. चांगली आहे. तर आता आम्ही इथे आलोय मार्केट यार्डमध्ये मोशीच्या. भरपूर अशा भाज्या फ्रेश फ्रेश. किती? 20 रुपये गड्डा, 20 रुपयाला एक गड्डा. चला आता भरपूर अशा भाज्या आहे आणि घेणार आहे मी भरपूर अशा भाज्या. भेंडी पण इतकी फ्रेश आहे ना. चला आता भाज्या घेते, काय काय घेतले ते सगळं काही घरी गेल्यानंतर दाखवते मी तुम्हाला.
कसे दिले हे मावशी? कसे दिले मग? 25 रुपये, 25 रुपये किलो.
2 किलो 50. सांगितलं मग तेच भाव आहे, त्यापेक्षा कमी नाही. त्यापेक्षा कमी नाही.
तुम्ही घेणार का थोडेसे? 1 किलो करू? श्रीपद आणि करू? बस बस.
का बाई? 40 रुपये किलो.
कसा दिला मुळा?
मुळा 10 रुपये लावला, 20 वाला 10 रुपये.
आणि पालक?
पालक 10 रुपये, मुळा 10 रुपये.
हा ना, 10ला दोन. हा चालेल.
काहीच नाही. केशर 250 रुपये किलो.
बापरे. 20 रुपयाला दोन. तर आणल्यात भरपूर अशा भाज्या, खूप साऱ्या घेऊन आली आहे. पण आता ह्या आहे ना थोड्या वेळाने काढणार आहे मी, कारण की मला आता करायचा आहे स्वयंपाक चिकनचा, म्हणजेच चिकन बनवायचं आहे मला, चिकनचा स्वयंपाक. तर माझे मामी सासरे आहेत ना, मला त्यांना डब्बा द्यायचा आहे. तर त्याच्यामुळं आता आहे ना त्या भाज्या आहे ना स्वयंपाक झाल्यानंतर मग मी निवांत काढणार आहे, कारण की त्या स्वच्छ अशा निवडून धुवून फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत मला. त्या मी तुम्हाला सगळं दाखवेलच काय काय आणल्या आहेत मी भाज्या. आणि तुम्ही बघितलं भरपूर अशा स्वस्त भेटतात. आणि असं काही नाही की तिथून आहे ना 1 किलोच घ्याव्या लागतात, 2 किलोच, अर्धा किलो पण आपण घेऊ शकतोय. फक्त पावशेर नाही, अर्धा किलो 1 किलो अशा घेऊ शकतोय. पण खरं सांगते खूप परवडतं आणि ते जवळ पण आहे आम्हाला, त्याच्यामुळे मग इथून आणते मी. आणि तुम्ही पण इथं कुठे जवळपास कोणी राहत असलं भोसरीत किंवा जवळपास मोशीमध्ये, तर खरं नक्कीच जा, खूप बरं पडतं भाज्यांना.
तर चला आता आहे ना मी पटकन आहे ना स्वयंपाक करते आणि मग बोलते. तर हे बघा इथे ना चिकन रेडी झालंय आणि भात होतो इथे. सगळा स्वयंपाक इथे रेडी झालेला आहे. भाताला एक 5 मिनिटं आणि गरम इतकं होतंय, त्यात आभाळ ऊन सगळं काही एकत्र, त्यात गॅस समोर स्वयंपाक करायचा म्हटलं की अजूनच गरम. तर चला आता इथे सगळं काही रेडी झालेलं आहे. मस्तपैकी पहिले ना डब्बा तर भरलाय मी आणि जेवण वगैरे करणार. आणि या दोघांचं काय पोट भरलेलंच आहे, ते काय अजून मागणार नाही, कारण त्यांना पराठे दिलेले होते मी दोघांना पण, त्याच्यामुळे. तर आता मी आणि हे आम्ही दोघं जण आता जेवण करून घेऊ आणि मग भाज्या निवडायच्या मेन म्हणजे. तर चला, तर हे बघा भरपूर अशा भाज्या आणल्या, जेवण वगैरे झालं आमचं आणि आता भाज्या काढते. खरबूज घेतलं, म्हणजे दोनच घेतले आम्ही, एक त्यांनी घेतलं म्हणजे माझ्या नंदेनी आणि एक मी घेतलं. आणि बस आता या सगळ्या भाज्या काढते. कोबी पण आहे ना छान असे छोटे छोटे आणलेत मी आणि हलके बघून आणायची कोबी कधी पण, चांगली भाजी होते. बस आता हे सगळ्या भाज्या काढते मी. हो खा, आधी तिला दिलेत मी गाजर, कारण खूप छान आणि कवळी कवळी भेटले ते बघा, तुम्हाला दाखवले पण मी. हे बघा, आणि हे ओरिजिनल गाजर आहेत बरं का. आणि मस्त अशी काही किसायचं वगैरे म्हणजे त्याच्यावर साल वगैरे काढायची पण गरज नाही आहे खरं, जस्ट धुवायची आणि खायची मस्त अशी. तर इथं वाटाणे आणले, 50 का 60 रुपये किलो भेटले. आणि कोथिंबीर तर तुम्ही बघितलीच, 5 रुपयाला एक गड्डी, 2 आणल्या, 2 त्यांनी घेतल्या. भेंडी प्लस हिरवी मिरची भरपूर आणली कारण की मला खूप लागते आणि तिखटही. तर आता ही किती माझ्या मते 30 रुपये का काहीतरी असं आणलं आहे, माझ्या लक्षात नाही खरं आता पण. आणि अशी जर आपण घ्यायला गेलो ना खूप महाग आहे हिरवी मिरची खरं, म्हणून भरपूर 1 किलो घेऊन आली आहे मी. हळू काय सांडलं. आणि त्यात आणि ही गवार, तर आता आम्हाला आहे ना ही गवार आवडते, म्हणजे गावरान गवार. ती बघा चपटी आणि प्लेन असते ना, ती गवार नाही आणत जास्त करून तरी म्हणजे. तर ही भेटली तर मग आता ही 1 किलो घेतली आणि नाही 1 किलो नाही, माझ्या मते अर्धा किलो घेतली. आणि शिमला मिरची, त्याचबरोबर दुधी भोपळा, वालाच्या शेंगा आणि शेवग्याच्या शेंगा आणि बस. आणि फ्लावर कुठे गेलं, हां फ्लावर, बस असं एवढं आहे ना आणलं आहे मी.
आणि पालेभाज्यामध्ये ना फक्त कोथिंबीर आणली आहे, पालक वगैरे काहीच नाही आणले, कारण की 2 दिवसापूर्वीच मी खाल्ली होती, त्याच्यामुळं पालक आणि ते नाही आणले. 1-2 दिवसांनी मी परत जर गेली ना फक्त पालेभाजी आणि फळं आणायची राहिले, फळं नाही घेतली, बघितली आम्ही पण एवढं काय आवडले नाही आम्हाला फळं, तुम्हाला पण दाखवले मी. आणि ते जास्तचे घ्यावे लागतात फळं, मग एवढे काही घेतले नाही आम्ही, त्याच्यामुळे मग फक्त भाजीपाला खरंच खूप म्हणजे खूप परवडतो. तर आता हा घेऊन आली, आता हा काय करणार आहे मी, स्वच्छ असा निवडणार आहे आता पहिले आणि मग फ्रीजमध्ये ठेवणार. तर आता इथे आहे ना माझ्या सगळ्या भाज्या आहे ना निवडून झालेल्या आहेत, धुवून झालेल्या आहेत. तर बघू शकता आहे कलिंगड मी आणले, यांनी आणले होते काल 2 कलिंगड, तर इतके गोड आणि ना असे आतमधून लाल लाल निघाले होते. तर एक फ्रीजमध्ये अर्धा आहे, एक खाल्लं आहे, म्हणजे अर्धं खाल्लेलं आहे, हे तसंच ठेवलं आहे आता, जेव्हा खाईल तेव्हा फ्रीजमध्ये ठेवेल आता. तर हे गाजरं तुम्हाला दाखवले मी, ती अशीच ठेवली मी. तर ही म्हणजे फ्रीजमध्ये मी असंच ठेवणार आहे. आणि कोबी पण आहे ना मी असंच ठेवणार आहे फ्रीजमध्ये. आणि हे वटाणे, वटाणे आता मी डायरेक्ट वरच्या फ्रीजरमध्ये ठेवणार आहे फ्रोझन म्हणून. तर 1 किलो आहेत, 1 किलोमध्ये ना एवढे निघालेत भरपूर असे. त्याच नंतर शेवग्याच्या शेंगा, त्या पण मी ना अशा पद्धतीने ना करून ठेवत असते, सोलून वगैरे ठेवत असते. तर हे सोलून ठेवलं आहे. त्याच नंतर कोथिंबीर निवडून ठेवली आहे. तर आता फक्त टिश्यू पेपर टाकायचा राहिला आहे वरती, म्हणजे अजून भरपूर दिवस जाईल. खाली टाकला आहे मी, हे बघा खाली टाकला आहे असा. तर त्याच नंतर वालाच्या शेंगा, त्या पण अशा मस्त ना निवडून ठेवलेल्या आहे, बघू शकता. त्याच्याखाली पण टिश्यू पेपर ठेवला आहे मी. कशा अशा निवडून ठेवल्या ना की झटकीपट आपल्याला भाजी फोडणीला टाकता येते. त्याच नंतर इथं गवार, हे बघा, आणि इथे गवारीच्या शेंगा निवडून ठेवल्या आहेत. आणि फ्लावर आता मी अख्खं नाही ठेवलं आहे, डायरेक्ट आहे ना अशा थोडंसं मोठे मोठे करून ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला जशी भाजीला लागेल ना तसं यातनं मग मी घेणार. आणि त्याचनंतर इथं शिमला मिरची धुवून ठेवलेली आहे, इथं काय डाळिंब आहेत, शिमला मिरची धुवून ठेवली आहे, 1 किलो आणली आहे. कसं भाजीला पण होते आणि आपण काय काय बनवतो, पनीर चिल्ली म्हणा, पास्ता म्हणा, त्याच्यासाठी भरपूर लागते शिमला मिरची, तर तेवढी घेऊन आली आहे मी. त्याचनंतर हिरव्या मिरच्या, आता हिरव्या मिरच्या इथं मी धुवून ठेवलेल्या आहेत, म्हणजे त्याचं आहे ना देठ काढलं आहे आणि धुतल्या आहेत, कारण की ना आपण अशा जर ठेवल्या ना देठ काढून की जास्त दिवस राहतात मिरच्या. तर ह्या मिरच्या पण 1 किलो तरी आहे. तर छानपैकी देठ काढले, धुतले आहेत. आणि त्याचनंतर इथं आहे भेंडी. भेंडी 1 किलो आहे आणि ती पण छान अशी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे मी. त्यानंतर हा आहे भोपळा. भोपळा छान भेटला, 2 आणले आहेत मी, कारण की आम्हाला भोपळा प्रचंड आवडतो, म्हणजेच थालीपीठ. <laughs> आणि हा कच्चा आहे अजून. आदित्य आणि त्याचे बाबा ते दोघांनाच आवडतं, त्याच्यामुळे एकच आणलं आहे मी. तर असा आहे भाजीपाला आणि तो छान निवडून स्वच्छ ठेवलेला आहे.
आणि गरम भरपूर होत आहे, <laughs> घाम आलाय. आणि आता हा भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवणार आहे मी. तर आता हा 8 दिवस तरी छान असा जाणार आहे. आणि तो कसं आपल्याला पटकन सकाळी स्वयंपाकासाठी हे धुवून वगैरे ठेवलेलं असलं की झटपट आपल्याला करता येतं. आणि त्याचमध्ये कसं स्वयंपाकाची सकाळी सकाळी गडबड म्हणजे डब्याची गडबड, तर त्याच्यामुळे आता आहे ना मस्तपैकी ठेवते मी फ्रीजमध्ये सगळा भाजीपाला. चला मंडळी, आता सगळे ना फ्रीजमध्ये ठेवून दिलंय, फक्त भेंडी आणि हिरवी मिरची जराशी पसरून ठेवली आहे मी.
हे बघा ह्या पद्धतीने, म्हणजे आता वाळेल, थोडीशा ओल्या होत्या त्या, मग काय डब्यात ठेवल्या नाही मी, अशाच आहे ना आता सुकून देते मी.
चला मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर ह्या पद्धतीने ना मी म्हणजे आता मार्केट यार्डमधून आणल्या होत्या भाज्या, म्हणून मी इथल्या साध्या बाजारामधून जरी आणल्या ना भाज्या तर ह्याच पद्धतीने निवडून धुवून ठेवत असते मी. आता एवढंच का ह्या जास्त प्रमाणात आहे आणि स्वस्त भेटलेल्या आहेत मला भाज्या, तर स्वस्त भेटल्यामुळे तो आनंद फारच आहे. <laughs> आपल्या म्हणजे गृहिणीला, हाऊसवाईफला जेवढ्या भाज्या स्वस्त भेटतील तेवढा जास्त आनंद. तर चला आता कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.